शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे गटनेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निवासस्थानी त्यांची जाहीर पत्रकार परिषद सुरू असताना अचानक या पत्रकार परिषदेत पोलीस घुसल्यानं जितेंद्र आव्हाडांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. विरोधी पक्षांच्या नेत्यांवर वॉच ठेवण्यापेक्षा वाल्मिकी कराडवर वॉच ठेवा अशी टीका आव्हाड यांनी यावेळेला केली आहे. आमदार जितेंद्र आव्हाड यांची त्यांच्या ठाण्यातील निवासस्थानी एका महत्त्वाच्या विषयावर पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. ही पत्रकार परिषद सुरू असताना मध्येच या पत्रकार परिषदेत पोलीस घुसले. ठाण्याचे ACB police या सर्व पत्रकार परिषदेचं चित्रीकरण करत होते. त्यावर आव्हाड यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत पोलिसांच्या भूमिकेविषयी संशय व्यक्त केलाय. विरोधी पक्षाच्या नेत्यांवर पोलीस का वॉच ठेवतायत असा प्रश्न जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केलाय. माझ्या खाजगी घरात पत्रकार परिषद सुरू असताना पोलीस घुसतात कसे? सरकारला नक्की वॉच ठेवून काय करायचंय असे अनेक प्रश्न आव्हाड यांनी उपस्थित केले असून पोलिसांनी आमच्यावर वॉच ठेवण्यापेक्षा वाल्मिकी कराडवर वॉच ठेवावा असा टोला देखील आव्हाड यांनी सरकारला लगावलाय.
कमीत कमी पोलिसांची रास्त राहिली असते. ह्याचा अर्थ शासनाकडनं त्यांच्यावर दबाव होता की त्याला पोलीस त्याला येऊ द्या CIDच्या ह्याच्यात. तो गाडीतनं उतरतो CIDच्या दारात. म्हणजे किती कापडे फाडले पोलिसांचे. हे पोलीस एवढे हे नाही आहेत, पोलीस कोणाला चोपटवतात. कराड काय नाही, हे काय नसतं पोलिसांसोबत. पण मला कराडचं कौतुक ह्याच्यासाठी वाटतं की मी 89 सालापासून हे सगळं बघतोय. दाऊद, छोटा राजन, बाबू रेशीम, अरुण गवळी, अमर नाईक हे मुंबईतले मोठी मोठी नावं, त्यांची जेवढी चालत नाही तेवढी या कराडची चालते. त्याची ताकद काय ना काय आहे ते मला माहीत नाही, पण अशी दादागिरी तर कोणाचीच चालली नाही की डायरेक्ट पोलीस स्टेशनच्या दारातच आला.